स्वाध्याय 1.2 हा स्थानिक किमतीविषयीचा स्वाध्याय आहे. तर आपण स्थानिक किमतीविषयी थोडी माहिती घेऊया. समजा आपण एक संख्या घेतली 89,467. आपल्याला या 9ची स्थानिक किंमत शोधायची आहे. तर हा 9 आपण खाली घेतला. 9च्या उजवीकडं एकूण 3 अंक आहेत, म्हणून 9 वरती 3 शून्य दिले. ही झाली 9ची स्थानिक किंमत 9000, किंवा एकक, दशक, शतक आणि हजार म्हणजे 9000. अशाही पद्धतीनं आपण 9ची स्थानिक किंमत काढू शकतो. ही 9000 ही स्थानिक किंमत आपण 9 गुणुले 1000 या पद्धतीत ही लिहू शकतो, किंवा 9 गुणुले एकावरती 3 शून्य आहेत म्हणून 10चा तिसरा घात याही पद्धतीत आपण लिहू शकतो. चौथी पद्धत जर आपल्याला बघायची म्हटलं तर हा 10चा तिसरा घात आपण छेदस्थानी घ्यायचं म्हटलं 9च्या, तर 9 छेद 10चा इथं धन 3 आहे, छेदाला घेतल्यावरती 10चा ऋण 4 ऋण 3 घात होईल. आणि पाचव्या पद्धतीमध्ये 9 गुणुले 1 छेद 10चा ऋण 3 अशा पद्धतीनं आपण 9ची स्थानिक किंमत लिहू शकतो. या 9च्या सर्व स्थानिक किमती सारख्याच आहेत. आपण दशांश रूपातील एक संख्या घेऊया. जर आपण 48.578 ही दशांश रूपातील संख्या घेतली तर आधी आपण या दशांश रूपातील संख्येचं वाचन कसं करायचं ते पाहूया.
तर 48 दशांश चिन्ह 578 अशा पद्धतीनं आपण या संख्येचं वाचन करू शकतो किंवा 48 दशांश चिन्ह 578 48 दशांश चिन्ह 578 सहस्रांश. अशा पद्धतीनं आपल्याला या संख्येचं वाचन करता येतं. आणि पूर्वी सांगितल्याप्रमाणे मी 48 दशांश चिन्ह 578 अशा प्रकारे या संख्येचं आपण वाचन करू शकतो. हा 48 ही जी संख्या आहे ती पूर्ण संख्या आहे. आणि हा पॉइंट नंतरनं 578 ही अपूर्णांक आहे. तर यामध्ये 48.578 ह्या पाचचं स्थान आहे दशांश, सातचं स्थान आहे शतांश आणि या आठचं स्थान आहे सहस्रांश. तर या दशांश रूपातील संख्येचं किंवा संख्येचे स्थानिक किंमत कशी लिहायची ते आपण पाहूयात. 48.578. तर ह्या पाचची स्थानिक किंमत येईल 0.5, ह्या सातची स्थानिक किंमत येईल 0.07 आणि या आठची स्थानिक किंमत येईल 0.008. तर आपण ह्या आठची स्थानिक किंमत आणखी कोणकोणत्या प्रकारे आपण लिहू शकतो ते पाहूयात. 0.08 ही आपण स्थानिक किंमत 8 गुणुले 10चा ऋण 3 या पद्धतीत लिहू शकतो. सॉरी, 0.08 या पद्धतीत आपण लिहू शकतो. जर आपल्याला हा पॉइंट या संख्येमध्ये नको असेल तर जर आपण इकडं 3 घरं हा पॉइंट सरकवला तर 8 गुणुले 10चा ऋण 3 आपल्याला लिहावं लागेल. आणखी दुसऱ्या पद्धतीमध्ये 10चा ऋण 3 घात जर आपण 8च्या छेदाला घेतला तर तो 10चा तिसरा घात होतो.
यानंतरनं ही स्थानिक किंमत आपण 8 गुणुले 1 छेद 10चा तिसरा याही पद्धतीमध्ये आपण लिहू शकतो. तर आता आपण तुम्हाला या सर्व स्थानिक किमतीविषयीच्या बेसिक कन्सेप्ट समजल्या असतील. तर आपण उदाहरणं सोडवायला सुरुवात करूया. स्वाध्याय 1.2, 83,643 या संख्येतील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आपण अगोदर संख्या लिहून घेऊयात. 83,643. तर आपल्याला 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक शोधायचा आहे. तर या 3ची स्थानिक किंमत असेल 3000 आणि या एकक स्थानच्या 3ची स्थानिक किंमत असेल 3. यांची जर आपण वजाबाकी केली, फरक म्हणजे वजाबाकी, तर आपल्याला उत्तर मिळेल 2997, पर्याय 2. पुढचं आपण उदाहरण सोडूयात. 3x अधिक y ही दोन अंकी संख्या 66 आहे. जर एकक स्थानी y असेल तर x बरोबर किती? आता 3x अधिक y ही जी संख्या आहे ती 66 आहे आणि एकक स्थानी y असेल म्हणजे y ची किंमत असेल y बरोबर 6. आता ही 6 किंमत आपण y च्या ठिकाणी ठेवूयात. 3x अधिक 6 बरोबर 66. हे अधिक 6 बरोबर चिन्हाच्या इकडं पाठवलं की ते ऋण 6 होतं. 3x बरोबर 66 वजा 6. 3x बरोबर 66 मधून 6 गेले 60 आणि x बरोबर हे 3 आणि x याच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, हे गुणुले 3 या 60 कडे आपण पाठवलं तर ते भागिले होतं. 60 भागिले 3, 3 1 3 आणि 20चा भाग बसेल, x बरोबर येईल 20.
पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आपण 3 पाहूयात. 2p अधिक क्यू ही दोन अंकी संख्या 17 आहे. जर एकक स्थानी 7 असेल तर पी बरोबर किती? 2p अधिक क्यू ही दोन अंकी संख्या किती आहे? 17 आहे आणि एकक स्थानी 7 आहे, म्हणजे क्यू ची किंमत 7 आहे. 2p अधिक 7 बरोबर 17. आपल्याला फाइंड आउट करायचं आहे पी, म्हणून हे अधिक 7 मी इकडं पाठवलं तर ते ऋण 7 होतं. 2p बरोबर 17तनं 7 गेले 10, हे 2 मी भागिलेला पाठवलं, पी बरोबर 10/2, बे एक बे, बे पंचे 10, पीची किंमत आपल्याला मिळेल 5. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आपल्याला मिळणार आहे. प्रश्न क्रमांक 4 पाहूयात. 5 फुली 4 फुली या संख्येत फुल्यांच्या जागी समान अंक आहेत, त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक 297 आहे, तर फुलींच्या जागी टिंबटिंब अंक आहे किंवा कोणता अंक आहे? जर मी या फुलीची स्थानिक किंमत असेल फुली गुणिले 100 आणि या फुलीची स्थानिक किंमत असेल फक्त फुली असेल, म्हणजे त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक आपल्याला मिळेल, फरक म्हणजे वजाबाकी 297. आता आपण फुली कॉमन घेतली, 100 वजा 1 बरोबर 297, फुली गुणुले 100 मधून 1 गेले 99 बरोबर 297. आपल्याला फुलीची किंमत काढायची आहे. हे 99 गुणुले आहे, इकडे गेल्यावरती भागिले होईल. फुली बरोबर 297 भागिले 99.
99 1 99, 99 त्रिक 297, म्हणजे आपल्याला फुलीची किंमत 3 मिळाली. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. आपण हे उदाहरण निरीक्षणानं पण आपण सोडू शकतो. जर फरक 297 असेल म्हणजे 300 वजा 3, या फुलीची किंमत जर आपण 300 धरली तर 300 मधनं 3 गेलं की आपल्याला 297 मिळेल, म्हणजे फुलीच्या जागी 3 हा अंक असेल. पाचवा प्रश्न पाहूयात. 57,83,542 या संख्येमध्ये 4 या अंकाची स्थानिक किंमत किती आहे? आपण संख्या लिहून घेतली. 57,83,542. तर आपल्याला उत्तर जे शोधायचं आहे ते 10च्या घात रूपात शोधायचं आहे. म्हणून हा 4 एकक आणि दशक म्हणजे 4ची स्थानिक किंमत आहे 40. ही संख्या आपल्याला 10च्या घातांकित रूपात लिहायची आहे. 40 म्हणजे 4 गुणिले 10 आणि ठरल्याप्रमाणे एकावर शून्य किती? 1, म्हणून 4 गुणिले 10चा 1 घात. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आपल्याला मिळेल. तर थोडं आपण 10च्या घाताविषयी माहिती पाहूया. 10चा तिसरा घात म्हणजे 10वरती 3 शून्य हे चुकीचं आहे. 10चा तिसरा घात म्हणजे एकावरती 3 शून्य हजार. 10चा पाचवा घात म्हणजे 10वर 5 शून्य नव्हे तर या एकावरती 5 शून्य, म्हणजे 10चा पाचवा घात म्हणजे 1 लाख. आणि समजा एकावरती 1 2 3 4 5 6 7, एकावरती 7 शून्य आहेत. ही जर संख्या आपल्याला 10च्या घात रूपात लिहायची असेल तर एकावरती शून्य किती? 7, म्हणून 10चा 7वा घात अशा प्रकारे आपल्याला लिहिता येतं. पुढचं उदाहरण पाहूयात. सहावं उदाहरण, 53.436 या संख्येत 4च्या उजवीकडील 3 या अंकाची स्थानिक किंमत 4च्या डावीकडील 3च्या किती पट आहे? आपण दशांश रूपातील संख्या लिहून घेतली. 53 दशांश चिन्ह 4 3 आणि 6. आता विचारलं काय, 4च्या उजवीकडील, या ठिकाणी 4 आहे, 4च्या उजवीकडील 3 म्हणजे इकडला 3, याची स्थानिक किंमत हा पॉइंट म्हणजे 0 पॉइंट, पॉइंट नंतर हा 3 2 नंबरला आहे म्हणजे 0.03 ही किंमत बरोबर 4च्या डावीकडील 3च्या किती पट आहे? 4च्या डावीकडं हा 3 आहे, तर या 3ची स्थानिक किंमत 3च आहे, कारण तो या पूर्ण संख्येमध्ये एकक स्थानी आहे. तर या 3च्या किती पट आहे असं आपल्याला विचारलं आहे. आपण पट म्हणजे गुणाकार असतो, ती x मानूया. आपल्याला x ची किंमत शोधायची आहे, म्हणून या 3ला इकडं पाठवलं तर ते भागिले होईल 0.03 भागिले 3 बरोबर x. आता आपल्याला उत्तर जर बघितलं तर हे 10च्या घातांक रूपामध्ये आहे, 10च्या घात रूपामध्ये आहे, म्हणून आपण 0.03 ही संख्या 10च्या घात रूपात लिहूया. मला जर पॉईंट नको असेल म्हणजे 0.03 ही संख्या आपण जर हा पॉईंट 2 जर इकडं सरकवला तर 3 गुणुले 10चा ऋण 2 येतं आणि भागिले 3, 3ला 3 कट होईल, एक्सची किंमत येईल 10चा ऋण 2 घात. पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे, म्हणून पर्याय 4 बरोबर येणार आहे. शेवटचा यातला प्रश्न आपण पाहूया. पुढीलपैकी कोणत्या संख्येतील 4 व 5 या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज सर्वात जास्त आहे? आपण पर्याय 1 पाहूयात. याच्यामध्ये 5ची स्थानिक किंमत आहे 500, 4ची स्थानिक किंमत आहे 4, बेरीज आली 504. पर्याय 2 पाहूयात. इथं 5ची स्थानिक किंमत आहे 50 अधिक 4ची स्थानिक किंमत आहे 4, 50 आणि 4 54. पर्याय क्रमांक 3 पाहूयात. इथं 5ची स्थानिक किंमत आहे 500 आणि 4ची स्थानिक किंमत आहे 40, बेरीज येईल 540. पर्याय क्रमांक 4 पाहूयात. 4ची स्थानिक किंमत आहे 40 आणि 5ची स्थानिक किंमत आहे 5, बेरीज येईल 45. तर 4 व 5 या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज सर्वाधिक कुठं आहे? तर सर्वाधिक बेरीज आहे पर्याय क्रमांक 3ला, म्हणून पर्याय 3 हे उत्तर तुमचं बरोबर येईल. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की देवकीज मॅथ्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जरी तुम्हाला याच्यामधील एखादा प्रश्न सोडवताना काही अडचण येत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. ही माझी उदाहरणे सोडवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली त्याबद्दलही मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.